स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण आंब्याचा जाम बनवूया. त्याच्यासाठी मी हे 4 आंबे घेतले आहेत. 3 मध्यम आकाराचे आहेत, एक जरा मोठा आहे म्हणून मी 4 घेतले आहेत. मोठे असतील तर 2 घेतले तरी चालतील. समजा 2 आंबे असतील तर 1 कप साधारण साखर घालायची आणि 4-5 थेंब लिंबाचा रस घालायचा. आता मी थोडासा पाव चमचा एवढा लिंबाचा रस पण घालणार आहे. साखर घेतली आणि आंबे घेतले आहेत. आता मॅंगो जाम बनवूया आपण. आंबे कापून घेऊया, स्वच्छ धुवून घेतले आहेत. असे मी सगळे आंबे कापून घेते. असे मी सगळे आंबे, चारही आंबे कापून घेतले आहेत. आता असे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, चांगलं सुकून घेतलं आहे, ह्याच्यात घालूया. अशा मी सगळ्या आंब्याच्या फोडी करून घेते. अशा मी सगळ्या आंब्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता ह्या मिक्सरवर फिरवून घेते. असे हे मिक्सरवर मी आंब्याचे तुकडे करून फिरवून घेतले आहेत बघा. आता कढई घेतली आहे, कढईत काढून घेते. असं मी कढईत काढून घेतलं आहे. साखर घेऊया, कप घेतला आहे. हा 1 कप आणि साधारण 1.75 कप मी साखर घालते, कारण मी बाटीचा पल्प काढून नाही घेतलाय, फक्त फोडीच घेतले आहे. हे बघा, कढई गॅसवर ठेवली आहे, गॅस चालू करते. आणि असं ढवळत राहायचं. हे असं मी बाटीचा पल्प घेतला नाही आहे म्हणून मी 1.75 कप साखर घातली आहे. ह्या जर समजा पूर्ण पल्प तुम्ही घेतला ना तर 2 कप साखर घालायची, 4 आंबे आहेत म्हणून. गॅस मी मध्यम करून घेतला आहे, नाहीतर खाली ते कढईला चिकटू शकतं, म्हणून मध्यम गॅसवर असं सारखं हलवत राहायचं.
आता ह्याला उकळी आली आहे बघा, सारखं ढवळत राहायचं असं. असं घट्ट व्हायला पाहिजे थोडा. हा आता एकदम पातळ आहे ना, आता हा व्यवस्थित असा घट्ट होत आला आहे बघा. आता हे 10-12 मिनटं मी ढवळते आहे तेव्हा ह्या कंडिशनला आलं आहे बघा. आता एखादी प्लेट घेऊन ना त्याच्यावर असा थेंब टाकून बघायचा असा, तो असा उघडला नाही ना, हा बघा असा उघडला नाही ना म्हणजे हा तयार झाला असं समजायचं. म्हणजे काय होतं, हा थंड झाला ना की अजून घट्ट होणार. हे बघा, हे अशी मी उभी केली आहे ना तरी ओघळत नाही ना, म्हणजे हा तयार झाला असं समजायचं. आता ह्याच्यात मी हे बघा अगदी पाव चमचा एवढा लिंबाचा रस घालते. नाही घातला तरी चालेल लिंबाचा रस, पण चांगला टिकेल आणि साखर होणार नाही ह्याची, घट्ट होणार नाही जास्त. बघा आता हा बघा असा मी पूर्ण उभा केलाय तरी ओघळत नाही, म्हणजे हा तयार झालाय. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर अजून घट्ट होणार हा. थोडा वेळ असं ना ढवळत राहते आणि खाली उतरवून घेते. हे बघा, हा बघा, हा आता गॅस बंद करून मी थंड करत ठेवला आहे. हा बघा कलर बघा किती सुंदर आला आहे. कढई काळी आहे तर पटकन दिसत नाही तो कलर. हे बघा, आणि परफेक्ट झालेला आहे हा बघा. अजून थोडा थंड झाल्यावर अजून थोडा घट्ट होईल. हे बघा, हा बघा परफेक्ट अगदी जाम तयार झाला आहे. अजून थंड व्हायचा आहे. थंड झाला ना की अशा बरणीत भरून ठेवायचं. ही चांगली उन्हात सुकून घेतलेली बरणी आहे, ह्याच्यात मी भरून ठेवणार आहे. हे बघा असं भरायचं, एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बघा.